कोणता प्रसाद? कर्दम प्रसाद. आणि हा कर्दम प्रसाद नमस केल्यानंतर आपण ताम्रप्रसाद आणतो. मग ताम्रप्रसाद म्हणल्यानंतर कधी कधी या ठिकाणी बघा, तांब्याचा डोमेग्रामला या ठिकाणी उंबरा होता. स्वामी श्री चक्रधर स्वामींच्या श्री चरणानं तो पवित्र झालेला होता. असा हा ताम्रप्रसाद. मग त्या तांब्याचे काही तुकडे या ठिकाणी बारीक बारीक त्या पुठ्ठ्याला जोडून ताम्रप्रसाद आपल्याला या ठिकाणी करायला मिळतात. मग हा ताम्रप्रसाद गेल्यानंतर या ठिकाणी पुढचा प्रसाद येतो तो म्हणजे वस्त्रप्रसाद. कोणता? वस्त्रप्रसाद. मग आता हा जो वस्त्रप्रसाद आहे, मग काष्ठप्रसाद काही या ठिकाणी प्रसन्न होऊन दिलेला आहे सर्वज्ञांनी. काही दाढेचा प्रसाद आहे. कशाचा? दाढेचा. दाढ, केश, कळाप, हा नख, चर्म म्हणजे अनुलेपन. अंगावरचा असलेला प्रभुबाबांचं अनुलेपन म्हणजे घाम. काय आहे अंगावरचे? समजा आबाईसांनी जे स्नान घातलं असेल राजमठामध्ये, त्यावेळेला अंग मर्दना मादने करता करता निघालेला जो घाम आहे, जे कण आहे बारीक, ते कण म्हणजे अनुलेपन आहे. प्रभू बाबांनी हातामध्ये ते अनुलेपन घेतलं आणि साधेला म्हणतात मेली जाय म्हणे, घे घे म्हणे, आणि साधेवर प्रसन्न होऊन अनुलेपन दिलं. प्रभू बाबांनी प्रसन्न होऊन आपली दाढ हालत होती, साधेला म्हणे ये ये इकडे मेली जाय म्हणे, हलते म्हणे, घे घे म्हणे. तोंडातून दाढ निघाली, काढली आणि प्रभूंनी या ठिकाणी तिच्या हाती दिली. केस विचरत असताना केसातून एक केस प्रभू बाबांनी काढला आणि केस साधेला म्हणतात घे घे म्हणे, घे ना म्हणे. केसाचा प्रसाद प्रभूंनी या ठिकाणी कोणाला दिला? साधेला. बघा, केसाचा प्रसाद दिला, केश कळपाचा, अनुलेपनाचा प्रसाद दिला, त्यानंतर या ठिकाणी वस्त्राचा प्रसाद दिला. केवढी भाग्यवान हो आमची साधा, हा एल्हाईसा केवढी भाग्यवान आहे. आणि खडकुली येथे इंद्रभट्टांना आमच्या सर्वज्ञांनी वस्त्रप्रसाद दिला. काय दिला? वस्त्रप्रसाद दिला. आणि तो वस्त्रप्रसाद, प्रसादामध्ये कृपाशक्तीचा निक्षेप असतो, लक्षात ठेवा. कशामध्ये? प्रसादामध्ये. जी प्रसन्न होऊन वस्तू दिली जाते ना, त्यामध्ये कृपाशक्तीचा निक्षेप असतो. पण जी वस्तू प्रसन्न होऊन दिली जात नाही, फक्त श्री चरणानं पवित्र आहे, काष्ट असो, पाषाण असो किंवा या ठिकाणी ताम्र असो, त्या ठिकाणी कृपाशक्तीचा निक्षेप नसतो, हे लक्षात घ्या. तिथे फक्त या ठिकाणी माया निक्षेप असतो. काय असतो? माया निक्षेप. आता स्वयं या ठिकाणी इंद्रभट्टाला सकाळच्या प्रहरी नागदेव आचार्य समोर बसलेले असताना आचार्यांना ते सांगतात, भट्टोबा इंद्रभट्टांना इकडे बोलवा, नाथोबांना इकडे बोलवा. नाथोबाकडे सर्वज्ञ का पाहताय? आश्चर्यचकित झाले आचार्य. तेव्हा या ठिकाणी स्वयं आचार्यांना सांगतात, जा त्यांना बोलून आणा. इंद्रभट्टाकडे गेले, इंद्रभट्टांना या ठिकाणी ते सांगतायत, तुमचं भाग्य उदयाला आहे, आज सर्वज्ञांना तुम्हाला प्रसाद द्यायचा आहे. वेळ संपत नाही ना माझा, संपत आला, पाच मिनिटं जास्त झाले. तर या ठिकाणी सर्वज्ञ स्वामींची लीळा आहे, त्याच्यामध्ये होतं इकडं तिकडं. तर अशा प्रकारे या ठिकाणी नाथोबांना बोलवण्यात आलं. नाथोबा आले आणि या ठिकाणी आता मोठ्या आनंदाने आचार्य म्हणतात, तुम्हाला प्रसाद देताय बाबा, आणि प्रसाद देण्याचं तुमचं भाग्य उदायलंय, घ्या. वस्त्र आणलं आणि वस्त्र या ठिकाणी संपूर्ण जिथे जिथे या ठिकाणी सर्वज्ञांनी डोक्यावर ठेवलं, तोंडाला लावलं, कपाळाला लावलं, पूर्ण छातीला लावलं, गुडघ्यांना लावलं, पूर्ण अंगाला या ठिकाणी सर्वज्ञांनी स्पर्श दिला. आणि स्पर्श देऊन सर्वज्ञ म्हणतात, भट्टोबा आपल्या नाथोबांना घ्या, नाथोबा घ्या घ्या. घेतला आदराने. ते म्हणतात, काय करू मी? काय म्हणतात ते? काय करू मी? ज्ञान नाही प्रसादाचं, काय करू मी? नेमने याला देवाऱ्यात ठेवा तुमच्या. कुठे ठेवा? घरातल्या देवाऱ्यात ठेवा. मग देवाऱ्यात हे सांगण्याचं कारण माझं असं की प्रसादाला आपण कसं वंदन करावं, एवढं सांगून माझं या ठिकाणी संपणार आहे. तर प्रसाद या ठिकाणी दिलाय, वस्त्रप्रसाद आहे हा बरं का. वस्त्रप्रसाद ही लीळा का सांगतोय, उद्या देवपूजा करताना तुमचा हा प्रसाद वंदन करताना लीळा आठवा. ही काय आठवा? ही लीळा आठवा ना. अशा प्रकारे या ठिकाणी प्रसाद घेतला, काय करू म्हणे, देवाऱ्यात ठेवा. मग देवाऱ्यात तर खंडेराव भैरवबा आहे, मी काय करू त्याला? कोणी सांगितलं? नाथोबा म्हणे. मग नाथोबाने असं सांगितल्यानंतर या ठिकाणी स्वामी म्हणतात, त्याला या ठिकाणी एका कपड्यामध्ये गुंडाळा. कशाला? देवाऱ्यातल्या सर्व देवांना काय करा तुम्ही, सोन्या चांदीच्या देवाला कुठं करा, एका कपड्यात गुंडाळा आणि पाण्यात, वाहत्या पाण्यामध्ये नदीत जाऊन विसर्जन करा. स्वामींनी स्वतः सांगितले बरं का. तुम्ही प्रश्न करतात, बाबा उपदेश घ्यायचा मग खंडेरावाचं करायचं काय, हा सोन्या चांदीच्या देवाचं करायचं काय? तर मग त्याला स्वामींनी उपदेश केलेला आहे, लक्षात घ्या. आपल्याला जर परमेश्वराची वस्तू, पवित्र वस्तू देवाऱ्यात ठेवायची आपल्या घरामध्ये, आपला उपदेश घडलेला, आपल्याला अनुसरण घडलेलं आहे, त्या प्रसंगी देवाऱ्यातले अन्य देव सर्व ठिकाणी आपण एकत्र करून स्वतः स्वामींनी या ठिकाणी कुठं पाण्यामध्ये सोडलेला आहे. आणि त्याच नाथोबांच्या ठिकाणी पितर तृप्त केले नामदेव मधमेश्वरला. केवढं भाग्य आहे नाथोबांचं. आणि इंद्रभट्टांना म्हणतात हे घ्या आणि घरी नेऊन देवाऱ्यात ठेवा आणि याला तुम्ही यती यत्न किदे, याला अति जपा, याला काळजी घ्या आणि देवाऱ्यात ठेवून याते एक पुष्पवाहिजे, याला पुष्पवाहा, याला नमस्कार करा आणि नमस्कार करून आमची ही लीळा आठवा. सुंदर असं या ठिकाणी विधी दिला आणि तेव्हापासून नाथोबा त्याचा फुटा प्रसाद दान दिला आणि त्या वस्त्र प्रसादाला तेव्हापासून ते वंदन करू लागले. असा हा विधी आहे प्रसादाचा. म्हणून प्रसाद आपल्या जवळ आल्यानंतर त्या प्रसादावर डोकं ठेवताना काष्टप्रसाद असो, कर्दम प्रसाद असो, तर त्या ठिकाणी वस्तुनिष्ठ कोणताही प्रसाद, वस्त्रप्रसाद असो, त्या प्रसादावर वंदन करताना पहिली गोष्ट लक्षात ठेवा, कपाळाला कोणी प्रकारचं कुंकू नको आहे, अष्टगंध नको आहे, बुक्का नको आहे. कपाळावर कोण्याही प्रकारची घाण, कोणीही प्रकारची या ठिकाणी असलेली कण कपाळावर नको आहे. जसं कपाळ स्वच्छ, जसं तुम्ही जन्माला आल्यानंतर देवानं तुम्हाला दिलं तसं स्वच्छ कपाळ करून त्याच्यावर ठेवा. तेव्हाशी त्या ठिकाणी त्याचा पूर्णपणे करंट, त्याचा पूर्णपणे सामर्थ्य अनुभव तुम्हाला आतमध्ये तुम्हाला जाणवेल, तोपर्यंत जाणवणार नाही. मध्यस्थी वस्तू जर असेल तर तुम्हाला काहीच जाणवणार नाही, लक्षात ठेवा. मध्य वस्तू काही जर ठेवली तुम्ही आणि त्यामुळे तुम्हाला आतमध्ये त्याचा प्रवेश होणार नाही. म्हणून हा विधी अशा प्रकारे देवपूजा वंदनाचा हा प्रसादानंतर या ठिकाणी आहे काय, माचोळी. माचोळी म्हणजे काय आहे? सर्वज्ञ श्री प्रभू बाबा ज्या माच्यावर, ज्या ठिकाणी खाटेवर या ठिकाणी निद्रिस्त व्हायचे, निद्रा स्वीकारायचे, त्या खाटेवर असलेल्या ठिकाणी त्या माच्याचा तयार केलेला असलेला ओटा आणि बाकीचे या ठिकाणी विशेष असलेले त्याला माचोळी असं म्हणतात. आणि ती माचोळी सुंदर अशी या ठिकाणी ज्या वेळेला शेज दिल्या जायची त्यावेळेला त्या माच्यावर, त्या बाजेवर आबाईसा सुंदर प्रकारच्या ठिकाणी निद्रा देत असत. या प्रकारची ही सुंदर असलेली बाईसांनी दिलेली निद्रा असलेली शेज ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या ठिकाणी ही शेज पोहण्याची ही लीळा त्या माची माचोळी वंदन करताना आपण स्मरण करणं. त्यानंतर आपण या ठिकाणी मूर्ती, कृष्णमूर्ती, दत्तमूर्ती, जी मूर्ती येईल ती मूर्ती आपण पूर्णपणे आपण या ठिकाणी मूर्ती स्मरण करणं आणि मूर्ती स्मरण करून त्या मूर्तीच्या ठिकाणी मूर्ती लीळा आठवून त्यानंतर मग दत्तप्रभूंच्या विशेषाला आपण वंदन करून त्या दत्तप्रभूंना विद्यमान कार्य करणारे हे परमेश्वराचे चतुर्युगी अवतार आहे. म्हणून शेवट जो दत्तात्रय प्रभूंचा जो विशेष असतो तो विशेष का आपण वंदन करतो? कारण दत्तात्रय प्रभू सारखा अवतार विद्यमान असलेल्या या संपूर्ण विधीला वाहून नेण्याचं काम आणि लवकरात लवकर फलद्रूप करण्याचं कार्य हे आमचे दत्तप्रभू करत असतात. म्हणून शेवट दत्तात्रय प्रभूंचा विशेष नमन करतात. अशा प्रकारे या ठिकाणी हा अगदी थोड्या स्वरूपात आणि अगदी छोट्या स्वरूपात, कारण की आसन म्हणजे काय, त्यानंतर अनेक प्रकार सखोल आहे, पण अगदी छोट्या स्वरूपामध्ये तुम्हाला सांकेतिक रूपामध्ये अगदी सार रूपाने तुम्हाला हा हा देवपूजा वंदनाचा विधी सांगितलेला आहे. त्याप्रमाणे आपण उद्यापासून तुम्ही देवपूजा वंदन हा विधी करावा. आणि अशा प्रकारे हा देवपूजा वंदन हा सुंदर असा हा विषय खूप छान आहे, परंतु याला सांगण्यासाठी अगदी, कारण तुम्ही अगदी सामान्य पद्धतीचे आहात, कारण की बुद्धी आपली संसारी आहे, कारण की ही तात्विक नाही आहे, शास्त्र चिंतनाची नाही आहे, तरी पण तुम्ही शास्त्र हे संतांकडून ऐका. देवपूजा वंदन हे बेसिक ज्ञान आहे, हे लक्षात ठेवा. पण तुमच्यासाठी ते जड आहे, कारण तुम्ही दरवेळेला नवमीला असो, नवरात्रीला असो, एकादशीला असो, आषाढीला असो, तुम्ही फक्त येतात, बाबांची देवपूजा करून जातात, पण ती देवपूजा अशी का आहे, त्याचा या ठिकाणी प्रकार का आहे, असं तुम्ही गुरूंकडे कधी या ठिकाणी अभ्यासलं नाही.
दंडवत प्रणाम केदार बालासाहेब वन फोन करत आहे. दंडवत प्रणाम केदार बालासाहेब वन फोन करत आहे.
ते अभ्यासा, त्याप्रमाणे देवपूजा वंदन करा.
दंडवत प्रणाम केदार बाला.